नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी एकनाथ खडसे उर्फ सौभाग्यवती रोहिणी Pranjal Khewalkar या सातत्याने सरकारवर आरोप करत असतात. त्यांचे आरोप सरकारच्या बाबतीतले भयंकर आहेत. जळगावात नशेखोरी कशी वाढली आहे या अर्थाचे बातम्या वगैरे दाखवून त्या ट्विट करत असतात. मी दोन ट्विट त्यांचे तुम्हाला उदाहरणासाठी दाखवतोय की नशेखोरी कशा प्रकारे वाढली आहे याचा आरोप रोहिणी खडसे करत असतात. आता रोहिणी खडसेच्या या आरोपाने सरकार खडबडून जागं होतं आणि अशा नशेखोरांना, अंमली पदार्थांचा वापर करणाऱ्यांना, त्यासोबत विक्री करणाऱ्यांवर कारवाई करू लागतं. आता कारवाई करणार म्हटल्यावर काही गोष्टी होणार, मग त्या फक्त जळगावात नाही तर जळगावात होणार, संभाजीनगरला होणार, पुण्यात होणार, Mumbai ला होणार. मग अंमली पदार्थाच्या सोबत पत्त्याचे क्लब वगैरे थांबवले जाणार. संभाजीनगरमध्ये लकी नावाच्या हॉटेलवर चालणारा पत्त्याचा क्लब, जो एक कोणीतरी अफसर खान नावाचा नगरसेवक आहे त्याचा मुलगा चालवत होता, त्याच्यावर धाड पडली. आणि यासोबतच पुण्यामध्ये एक अंमली पदार्थाची रेव पार्टी होणार आहे याची धाड पडली. धाड पडल्याची बातमी देताना काही माध्यमांना बराचसा त्रास झाला, नावं न देता सांगू लागली. एका टीव्ही चॅनलनं अशी बातमी दिली की एक महिला नेता, एक राजकीय पक्ष, त्यांचा एक नवरा, त्यांना अटक केलेली आहे, जरा ती बातमी बघा.
नेत्याच्या पतीला यात अटक करण्यात आली आहे, तर त्यासोबत ताब्यात घेतलेले इतर काही राजकीय पक्षाशी संबंधित आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत जोडले गेलेत. अक्षय, काय सांगाल, यात एका राजकीय नेत्याच्या पतीचा देखील समावेश आहे?
निश्चितपणे पुण्यातल्या या रेव पार्टीमधली ही धक्कादायक माहिती म्हणावी लागेल, कारण राज्याच्या पक्षाच्या एका महिला नेत्याचा पती जो आहे त्या रेव पार्टीमध्ये सहभागी होता आणि या पतीला सुद्धा आता Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेने मध्यरात्री ताब्यात घेऊन आता अटकेची कारवाई जी आहे ती पोलिसांकडून सुरू आहे. मात्र
पण दुसऱ्या चॅनलने मात्र यात वास्तव सांगायला सुरुवात केली. हा एक कोण एक कोण यातलं चित्र स्पष्ट करून सांगितलं आणि बातमी आली, रोहिणी खडसे यांचे पती Pranjal Khewalkar यांना रेव पार्टीत अटक करण्यात आली.
Pune तल्या खराडी भागामध्ये I T park असल्यामुळं तिथं त्या बी एन बी या किंवा अन्य कोणत्याही वेबसाईट मार्फत अपार्टमेंट्स भाड्याने मिळतात आणि असे अपार्टमेंट I T क्षेत्रातल्या लोकांच्या तात्पुरत्या राहण्यासाठी वापरले जातात. उच्चभ्रू अशा सोसायटीतले हे अपार्टमेंट I टीवाले राह आय टीत राहतात आणि काही लोक तिथे आपल्या पार्ट्या पण करतात. अर्थात पार्ट्या करताना दारू, हुक्का असल्या गोष्टी असतील तर फारसं कुणी लक्ष देत नाही, कारण दारू पिणारा गुपचूप आपल्या रूममध्ये बंद करून दारू पित असेल तर कोणाला आक्षेप असायचं कारण नाही. पुरुष पुरुष पित असतील तरी अडचण असायचं कारण नाही, महिला पुरुष पित असतील तरीही अडचण असायचं कारण नाही, महिला आणि पुरुष एकत्रित बसून पित असतील तरीही अडचण असायचं कारण नाही. पण या पार्टीत जवळपास तीन महिला आणि पाच पुरुष तीन खोल्या बुक करून, म्हणजे दोन पुरुष एक्स्ट्रा होते, जोडी असा प्रकार नव्हता असं मला सांगायचंय. उगा कुठेतरी लांबलचक संदर्भ लावत जात जाऊ नका. तीन महिला पाच पुरुष होते म्हणे, मग दोन सेवेत होते की तीन तीन असंच ते होतं, माहित नाही, आकडा अजून फायनल होतोय. पण जिथे रेड पडली तो एरिया आणि ती बातमी मी तुम्हाला दाखवतो, बघा. पाहिलं? हे पाहिल्यानंतर आपल्या मनातल्या असंख्य प्रश्नांना जाग येऊ लागते की कोण बरं आणि काय बरं. तर हे Pranjal Khewalkar त्या पाच पुरुषांपैकी एक होते, ज्या पार्टीत पोलिसांना मिळालेल्या टीपनुसार दारू होती, हुक्का होता, काही अंमली पदार्थ होते. अर्थात ते ड्रग्ज होते की गांजा होता की आणखी काय होतं हे माहीत नाही, पण रोहिणी खडसेंच्या पतीला अंमली पदार्थांचं सेवन करण्यासाठी एकत्र आल्याच्या कारणावरून अटक झाली. त्यांना Pune च्या ससून रुग्णालयात तपासणीसाठी नेण्यात आलं. आता तपासणी होईल, बाकी सगळं काय ते सापडेल.
बातम्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या आल्या, पण आता फायनल झालंय. अर्थात खडसेंनी आरोप केला की हे आम्हाला फसविण्यासाठी होतं आहे, अडकविण्यासाठी होतं आहे. या आरोपाचं स्पष्टीकरण होईल, यथावकाश होईल, पण आरोप तुम्ही आधी केले होते, त्याच्यावर कारवाई झाली आहे आणि कारवाई झाली की फसविण्याचा डाव असं म्हटलं जाईल. बघा, सरकारला दोन्हीकडून वाजवणारे कसं वाजवू शकतात. यांचे सगळे लोक सापडतात, अडकतात, पण त्यांच्यावर पोलीस कारवाई करत नाही असाही आरोप केला जातो. आणि जेव्हा पोलिसांची कारवाई होते तेव्हा ती राजकीय सूडबुद्धीने आहे असाही आरोप केला जाऊ शकतो. त्यामुळं काहीही करा, तुमच्यावर जे आरोप करायचे आहेत ते आरोप होणारच आहेत, ते सुटणार नाहीत एवढं नक्की आहे. बघूया या प्रकरणातलं सत्य काय बाहेर येत आहे. पण रोहिणीताई, जेव्हा आपलं घर काचेचं असतं तेव्हा दुसऱ्याच्या घरावर दगड मारू नयेत हा साधा सरळ नियम पाळला पाहिजे, एवढंच मला वाटतं. नमस्कार.